News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
माजी महापौर भगवान फुलसौंदर यांचा उपक्रम, शिक्षकांचा गौरव, आजी माजी शिक्षकांचा सत्कार, अहिल्यानगरात जल्लोष. आपल्या आयुष्यातील पहिले गुरु म्हणजे आई बाबा, पण जगण्याला खरं वळण देणारे गुरु म्हणजे शाळेतील शिक्षक. हाच संदेश देत अहिल्यानगर शहराचे प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांनी शिक्षक दिनानिमित्त आगळा वेगळा सन्मान सोहळा आयोजित केला. शहरातील तसेच प्रभागातील आजी माजी शिक्षकांचा एकत्रित सन्मान करून समाजातील शिक्षकांविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या सन्मान सोहळ्यात केवळ मानपत्र नाही, तर शिक्षकांचं ऋण फेडण्याची खरी भावना जपली गेली. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्त प्राध्यापक मकरंद खेर सर उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या भाषणातून गुरुशिष्य परंपरेची महत्ता सांगत विद्यार्थ्यांच्या आयुष्यात शिक्षक हेच खरे मार्गदर्शक असल्याचे अधोरेखित केले. या प्रसंगी योग शिक्षक अविनाश ठोकळ, विष्णू फुलसौंदर, अवधूत फुलसौंदर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. सन्मान सोहळ्यामुळे परिसरात शिक्षक दिनाला नवा उंचाव मिळाल्याची भावना नागरिकातून व्यक्त झाली.
तुमच्या सगळ्यांमुळं आम्ही घडलो आणि बिघडलो बी. तुम्ही म्हणले तसं, परंतु तुम्ही मला जास्तच घडवलं आणि माझी एवढी स्तुती केली, मला ते मला सहन व्हायला असं झालं ते. परंतु ठीक आहे, काय हरकत नाही. म्हणजे शब्दविण संवादून तुझे विणे अनुवादू अशी माझी परिस्थिती झाली. काय बोलावं आणि कसं बोलावं, परंतु तुम्ही सगळे माझे शिक्षक, तुमच्या उपकारातून तुमच्या ऋणातून मी कधीच मुक्त होणार नाही. मी कायम तुमच्या ऋणातच राहणार आहे. आणि इथं व्यासपीठावर असे व्यक्ती आहेत, समोर बसलेले असे व्यक्ती आहेत, यांनी सगळ्यांनी मला घडवलेले आहे. आमचे ठोकळ सर आहेत, यांनी रामदेव बाबाला इथं आणलं, साळुंके साहेब, ठोकळ सर, आणि त्या रामदेव बाबामुळे आमचा परिसरच एकदम म्हणजे आरोग्यमय झाला. या माने सरांनी SSYला आम्हाला नेलं, बुरुडेला, साहेबराव बुरुडेला आम्हाला, आम्ही तिकडंच रमलो. म्हणजे आम्ही जिथं जातो तिथं रमतो. आता आपल्या इथं आपल्या नगरमध्ये असे लोक आहेत की त्यांचे कोणी फ्लेक्स लावत नाही, त्यांना कोणी बोलत नाही, परंतु इथं आमचा बाळू उबाळे आणि शिवाजी उबाळे, एक महत्त्वाची घटना सांगतो इथं व्यासपीठावर बोलणं खूप मला आवश्यक वाटतं. आमच्या परिसरात कोणाची मयत झाली तर त्यांच्या घरच्यांना आणि त्या परिसरातल्या लोकांना न्यायला 50 सीटरच्या 2 बस अमरधामपर्यंत हा माणूस फुकट देतो. आजपर्यंत कुठं त्याची नोंद झाली नाही. आणि म्हणून तोही आमच्यासाठी शिक्षक आहे, त्यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही बोलवतो. तसंच दुसरं माने सर हे इंजिनियर आहेत, जिल्हा परिषदचे डेप्युटी इंजिनियर आहेत, परंतु गेल्या 5 वर्ष 10 वर्षापासून हा माणूस समाजाचं व्यवस्थापन, समाजाचे कुटुंबातले बिघडलेले कुटुंब चांगले करण्याचं खऱ्या अर्थानं काम SSYच्या माध्यमातून करतो.
आजच आम्ही एक तिथे त्यांच्या हाताने जमलेला एक विवाह पाहिला आणि अतिशय सुंदर काम ते या ठिकाणी करतायत, त्यांचंही मी या ठिकाणी कौतुक करतो. ठोकर सरांचं तर तुम्ही ऐकलेलंच आहे. हे सगळं कुटुंब, त्यांच्या मिसेस असतील, त्या असतील, दगडे मॅडम असतील, हे सगळ्यांना बोलवतात. म्हणजे आम्हाला तर करतात, सगळ्यांसाठीच करतात. त्यांना खरं म्हणजे देव जेवढे द्यावे तेवढे धन्यवाद आहे. आमच्या मुंदडा मॅडम पण रोज इथं असतात. त्याच्यानंतर अजून एक विषय आहे इथे, हे मिलापचंदजी पटवा आनंद ऋषीजी हॉस्पिटलजवळ ज्या ज्या 4-5 जिल्ह्यातून गोरगरीब लोक येतात आणि त्यांच्यासाठी 10 रुपयात नाश्ता आणि 20 रुपयात जेवण द्यायचं काम हा सद्गृहस्थ करतायत. हे खरं देव आहेत, ह्या पृथ्वीवरचे खरे देव हे. आपण म्हणतो मी स्वर्ग पाहिला, मी नरक पाहिला, कोणता स्वर्ग? अरे जिवंत माणसात देव पाहणं ह्याच खरा स्वर्ग आहे. अरे पद मिळालं आणि म्हणून हे सगळं करू शकलं आणि हे पद देण्यामागेही तुम्हीच होते. खरं म्हणजे पायाची दगड तुम्ही आहे. मला जरी वरती झेंड्यावर बसवलं असेल तर खरे पाया तुम्ही आहेत, तुमच्यामुळं घडलं. कारण आमचे वडील साधे शेतकरी आहेत, त्यांना या गोष्टीचं काही अजिबात नाही आणि त्याच्यामुळे ते त्यांचं घर, त्यांची शेती, ते सावता महाराज आहेत दुसरे, सकाळी देवळात दुपारी वावरात, अशी परिस्थिती आहे त्यांची. आणि त्यांच्यामुळं आम्ही घडलो. खेर सरांसारखे, चव्हाण सरांसारखे, आव्हाड सरांसारखे, कोणाचे नावं घ्यायची, सगळेच बापूसाहेब असतील, बाबर सर असतील, गुगळे सर असतील, हे सगळे.
सुसंस्कृत असं घराणं आहे. ज्यांनी जवळून पाहिलंय त्यांच्या घरातील काही पिढ्यांचा ज्यांचा संबंध आला त्या सर्व पिढ्यांचा अभ्यास केला तर अतिशय सुसंस्कृत, आपलं काम भलं आणि आपण भले, आणि त्यातून जे समाज किंवा देश याच्यासाठी जे करता येईल ते काम ही मंडळी करीत असते. भगवानराव इथे दररोज गेली 17-18 वर्षापासून प्राणायाम वर्ग चालतो. पहाटे 5:30-6 पासून इथे लोक येतात. जवळजवळ 101 लोक रिलेटेड आहेत दररोज येण्याच्या दृष्टिकोनातून. आणि या वर्गासाठी ठोकळ सर आणि ठोकळ मॅडम हे इथे हा वर्ग घेतात. हे दोन्ही शिक्षक ठोकळ सर ठोकळ मॅडम निशुल्क घेतात इथे हा वर्ग. अगोदर इथे हजर असतात आणि अखेरपर्यंत थांबून अतिशय काटेकोरपणे आणि शिस्तबद्ध असा वर्ग ही मंडळी दररोज घेते. आता या वर्गासाठी भगवानराव विष्णुपंत यांनी ही जागा, हे नक्षत्र लॉन ते जसं मोफत घेतात सर, त्याप्रमाणे यांनी पण ही जागा मोफत दिलेली आहे.
इथलं लाईट, पाण्याची व्यवस्था, टॉयलेट वगैरे ही सर्व व्यवस्था सर्वांसाठी मोफत आहे. आणि हे कार्य एक तपापेक्षा दीड तप होत आला. आता 17-18 वर्षापासून हे काम चालू आहे. मित्र हो, बाकीचं दान देणग्या ज्याची पात्रता आहे ते कितीही लोक करू शकतात, परंतु समाजातील लोकांना आरोग्य देणं ही फार महत्त्वाची आणि फार मौलिक बाब आहे. तुम्हाला धन मिळेल, पैसा मिळेल, संपत्ती मिळेल, पद मिळेल, मान सन्मान मिळेल, परंतु आरोग्य ही अशी बाब आहे ते साऱ्याचं मूळ आहे. आरोग्य जर तुमचं चांगलं असेल तर तुम्ही त्या संपत्तीचा उपभोग घेऊ शकता. आरोग्य जर तुमचं चांगलं असेल तर त्या पदाचा उपभोग तुम्ही घेऊ शकता आणि आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही मान सन्मान स्वीकारू शकता. आणि ते काम वर्षानुवर्ष ही मंडळी इथे अगदी मुक्त हस्ते असं करीत आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.